मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आपल्यासाठी बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कर्मचाऱ्यांची नोकरी जाणार, आता कारवाई होणार, त्वरित करा माहिती सादर. या संदर्भामध्ये माहिती प्राप्त करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शासनाच्या आदेशाला केराची टोपली. शासन आदेश असूनही माहिती सादर नाही, त्यामुळे न्यायालयाच्या आदेशानुसार कर्मचाऱ्यांवर होणार मोठी कारवाई. तर त्वरित शासन आदेशाचे पालन करण्याचे आदेश. चला तर पाहूया संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय, त्याचबरोबर राज्यातील शिक्षण विभागाचा आदेश शिक्षकांना विसर पडलेला दिसत आहे आणि याची किंमत आता त्यांना मोजावी लागणार आहे, कारण शिक्षक कर्मचाऱ्यांची यामुळे नोकरी जाण्याची सुद्धा शक्यता आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण विभागाने तातडीने माहिती मागितली. या शिक्ष शालेय शिक्षण विभागाच्या तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून शिक्षक भरतीच्या शिक्षक भरतीसाठी उमेदवार टीईटी उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे. तरी पण काहींनी तीन ते पाच वेळा संधी देऊनही सुद्धा या अटीची मान्यता देण्यात आली असूनही या अटीचा फायदा घेतला नाही आणि तीन ते पाच संधीच्या अटीवर मान्यता त्यांना देण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर तीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत संबंधित शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. त्याकरिता किती शिक्षक टीईटी उत्तीर्ण झाले नाहीत याची माहिती शालेय शिक्षण विभागाने तातडीने म्हणजेच एकवीस एप्रिल पर्यंत मागितली आहे. त्या शिक्षकांच्या नोकरीवर कायमचे गणंत गणंतर येऊ शकते असेही शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. टीईटी प्रमाणपत्र घोटाळा उघड झाल्यानंतर आता शिक्षक भरती ते बोगसगिरी झाल्याचे समोर येत आहे. बनावट कागदपत्रे सादर करून शिक्षक भरती झाली का या अनुषंगाने पोलीस तपास करत आहे. त्यापूर्वी राज्यातील किती शाळांमध्ये किती शिक्षक दोन हजार तेरा नंतर नियुक्त झाले आणि त्यातील किती जण टीईटी उत्तीर्ण झाले नाहीत या संबंधीची माहिती शालेय शिक्षण विभागाकडून संकलित करून लागला आहे. त्यातून बोगस टीईटी धारकाची माहिती समोर येणार आहे. आमदार प्रशांत बंब यांनी राज्य शासनाकडे दोन हजार तेरा पासूनची आतापर्यंत टीईटी उत्तीर्ण न झालेल्यांची माहिती मागितली आहे आणि संकलित माहिती झाल्यावर मागील बारा वर्षात टीईटी न करता शिक्षक कार्यरत असेल तर त्या उमेदवारांना त्या पदावर काढण्यासाठी कारवाई होऊ शकते, अशी माहिती शिक्षण अधिकाऱ्यांनी दिली. आणि त्यात शिक्षण अधिकाऱ्यांच्या आदेशातील ठळक बाबी पाहूयात. आदेशातील ठळक बाबी एक, तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या शासन आदेशानुसार या तारखेनंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना टीईटी किंवा सीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. मुख्याध्यापकाने टीईटी परीक्षा उत्तीर्ण नसल्याची माहिती द्यावी. दोन, ज्या शिक्षकांची नियुक्ती तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर झाली आहे व त्यांनी अद्यापही टीईटी किंवा सीईटी उत्तीर्ण झाली नाही त्यांची माहिती सोमवारपर्यंत शाळांना सादर शाळांनी सादर करावी, त्याची जबाबदारी मुख्याध्यापकावर राहील. तीन, सुरुवातीला शाळेचे नाव, शाळेचा युडायस कोड, शाळेचे माध्यम आणि टीईटी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांचे नावे अशा चार प्रमुख मुद्द्यावर बाबीवर माहिती मागितली आहे. चार, शेवटच्या रखान्यात शिक्षण अधिकाऱ्याने स्वतःचा शेरा लिहायचा. तर एकवीस एप्रिल पर्यंत माहिती मागव मागवली शाळांकडून माहिती मागवली आणि बोगस टीईटी प्रमाणपत्र मिळाल्यावर दोन हजार तेरा नंतर टीईटी उत्तीर्ण उत्तीर्ण नसतानाही शिक्षक म्हणून काम करीत असल्याची माहिती समोर येईल आणि आदेश असतानाही देखील उत्तीर्ण न झाल्याने त्या शिक्षकां त्या शिक्षकावर त्या पदावर राहण्याचा त्या शिक्षकाला कोणताही अधिकार नाही. त्यानुसार संबंधित कारवाई होईल. व्हिडिओत सांगितलेल्या सर्व माहितीची त्वरित शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करावी असे आदेश आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.